याच्यात काय आहे? डाळ बनवली आणि पनीरची भाजी. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? I hope सर्व ठीक असणार. आज गावी आलो आहे. तर गावी आज आमच्या मंडळाची म्हणजे महिला मंडळ आहे, गोपाळकृष्ण महिला मंडळ, तर त्यांची आज वनभोजनाचा प्रोग्राम आहे. वनभोजनाच्या प्रोग्राममध्ये आपल्याला जायचं आहे. तर काळंबा देवीचं मंदिर आहे तिथे, ते मंदिरसुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि महिला धमाल वगैरे करतात, जेवण वगैरे असतं तिथे. तर त्या ह्या ब्लॉगमध्ये ते सर्व बघायला मिळणार आहे. चला मग शेवटपर्यंत थांबा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस तर खूपच आहे आणि निसर्ग पण बघा कोकणातला कसं आहे. चला मग आपण आता तिकडे जाऊया. सो फायनली आता आपण आलो आहे काळंबा देवीच्या प्रवेशद्वाराकडे. हे बघा, हे इथे मंदिर आहे, हा प्रवेशद्वार आहे आणि सरळ गेल्यानंतर मंदिर. हे काळंबा मातेचं मंदिर आहे, जागृत देवस्थान. हा इथे एंट्री गेट आहे. आता आतमध्ये आपण प्रवेश करतोय. दरवाजाच्या वरती गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ती पण खूप सुंदर दिसते. आणि हा दरवाजा बघा किती सुंदर दिसतोय, एकदम नक्षीकाम सुद्धा सुंदर केले. आपण आतमध्ये मंदिरामध्ये जाऊया आता. सो आपण मंदिरामध्ये आलोय आणि हे काळंबा मातेचं मंदिर, जागृत स्थान काळंबा देवी. मला बाहेरून मंदिर दाखवतोय बघा, बाहेरून मंदिर बघा कसं दिसतंय. अप्रतिम मंदिर आहे. वरती देवीचं मंदिर आहे इथे आणि इथे स्टोर रूम आहे.
उजगाल उजगाला मांडव मेरगाला दुसारी आये रुसाली कालोंबा देवी. रे पाव खाया पाव. आणि लिंबू कापला रस घालू लाग लाग, लिंबू कापला रस घालू लाग. लय खटला
चिकन किती किलो आहे?
पंधरा किलो आहे, पंधरा किलो चिकन आहे.
पंधरा किलो.
तिकडे उपास लोकांच्या. पनीरची भाजी आहे, पनीरची भाजी आहे, डाळ आहे, पनीरची भाजी.
वनभोजनाची तयारी झालेली आहे.
पनीर दाखव आपला.
पनीर कुठं आहे? पनीर कुठं आहे?
पनीर पनीर पनीरची पाकिट आहे, पनीरचं पाकिट हवा लोक.
बस होईल ना भात एवढा?
हो, भात पुरवण. गाला मांडवू मेरगाला रुसाली अये रुसाली कालोंबा देवी.
मामी काय पोहे पोहे पण केले हो? आला पोह्याचा नाश्ता पण आलेला आहे, सुकडी पोहे.
अरे लढते प्राचीच्या बाला
इकडे लय गडबड चालू आहे. गजानन प्रासादिक गोपाळकृष्ण महिला मंडळ यांची राखण आहे देवीला.
van Bhojan, van Bhojan, van Bhojan, van Bhojan, राखण नाही, van Bhojan.
वन भोजन आहे.
गळ्यामध्ये सोडलाय वरका, वरका काय पुरत नाही, आणि त्यात मध्ये बसलाय दोरपा, दोरपा काय बोलत नाही, बालकीटानी मांडली टिचकी, मालती काय बोलत नाही.
याच्यात काय आहे? डाळ बनवली आणि पनीरची भाजी. हो बे मामा, मी काय पोह खाल्ल्या का नाही? पोह घे का? ओ भीमा मामी पळतास कुठं? घे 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 पोह खातास? भीमा मामी पाहिली. तुम्ही कुठे चाललात? लोणावळा? ओ कुठे चाललात? ओ कांबळे वहिनी, कांबळे वहिनी कुठे चालल्यात? चालले ते फिरायला का? पाच पायऱ्या पण आहेत का तिकडे? हे बघ, हे तिकडे अर्ध्या लेडीज तिकडे चालले, त्यांची मजाच आहे.
ये आमच्या मंदिवालीना घेऊन ये, ये ग ये आई लवकर ये, आमची ये ग ये आई लवकर ये. प्रमाण पाहिजे काहीतरी. हाय चालू मध्ये पहिला लरे कापार सांभाळ, उलटा मार कापार.
मसाला पण घ्या त्याच्यात, काढून घे मसाला. तुला तर झालं, तुला हात लावू मसाला. अरे कापड उलटा मार, मुलगी उलटाच तो. बस बस, थांब थांब थांब, बस बस आधी. रिंग्या रिंग्या आहे नू रिंग्या.
पाणी लावू थोडासा.
थांब आधी नको. मनीषाताई परकल खालती सोड तिला परकल खालती. गो वर्ष.
आता जेवणाची तयारी सुरुवात होते. हे बघा सर्व बसलेत आता पोरं. आता जेवणाची तयारी सुरुवात होईल. हे बघा अर्धे जेवायला बसलेत. आमच्या महिलांचा डान्स सुरू झालेला आहे, तर सर्वांनी डान्स पण बघा. जेवण वगैरे झालंय आणि आता महिला लाचचा एन्जॉय करतात मंदिराच्या समोर. तो डान्स सुद्धा बघा तुम्ही.
गेलो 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 घराशी.
मंगल मूर्ती. बस बस. चला मग मित्रांनो, या ब्लॉगमध्ये शेवट करतो. बघा अजून सुद्धा महिला नाचतात आपल्या. जर हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सर्वांना प्रेमाचा साईराम. हे बघा नाचतात अजून सुद्धा. Bye bye, take care.